प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
शासनाने संपादित केलेल्या जमिनीच्या मोबदल्यात घरासाठी जागा मिळवण्यासाठी विस्थापित वारसदारांना सत्तावीस वर्षांचा प्रदीर्घ लढा आणि त्यानंतर एक मे कामगार दिनी उपोषण करावे लागते, ही बाब अत्यंत दुर्दैवी आहे. येवले तालुक्यातील बाभुळगाव येथील खरे कुटुंबाची जमीन अडतीस गाव पाणी पुरवठा योजनेसाठी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने सन एकोणावीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये संपादित केली. त्या मोबदल्यात पक्की घरे, कुटुंबातील एकाला नोकरी आणि जमिनीचा मोबदला असे आश्वासन देण्यात आले होते. मात्र अद्याप मागण्या मान्य न झाल्याने वारंवार शासनाच्या खेट्या मारूनही पोपट खरे यांना न्याय न मिळाल्याने त्यांनी त्यांच्या कुटुंबियासमोर समवेत येवला पंचायत समितीसमोर उपोषण सुरू केले होते. मात्र स्वारिपचे तालुका अध्यक्ष महेंद्र पगारे यांची मध्यस्थी आणि गट विकास अधिकारी संदीप वायाळ यांच्या लेखी आश्वासनानंतर काल रात्री उशिरा हे उपोषण मागे घेण्यात आले. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी हुसेन शेख, येवला.
एकोणावीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवमध्ये बाभुळगाव येथे जे अडतीस गाव पाणी पुरवठा योजनेसाठी जे तलाव झाले आणि त्या तलावामध्ये ह्या खरे कंपनीच्या खरी परिवाराच्या ज्या जमिनी गेल्या होत्या आणि त्यात त्यांना सांगितलं होतं की बाबा तुम्हाला याच्यामध्ये मोबदला दिला जाईल, तुमचा एखादा व्यक्ती तिथं नोकरी भरती केल्या जाईल, परंतु तसं काही न होता उलट या लोकांना घरकुलाचा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाला, त्या ठिकाणी त्यांच्या स्मशानभूमीचा प्रश्न निर्माण झाला. हे सर्व लोक नाथपंथी असल्यामुळे त्यांच्या समाजामध्ये माणूस मृत्यू झाल्यानंतर त्याला पुरवून देण्याची प्रथा आहे आणि ती समस्या मात्र मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी निर्माण झाली. या परिवाराने वेळोवेळी शासनाचे दरवाजे ठोकले, वेळोवेळी पत्रव्यवहार केला, परंतु त्यांना कुठेही दुलाजरा मात्र दिला गेला नाही आणि म्हणून त्यांनी आज शेवटचं हत्यार म्हणजे न्यायाच्या माध्यमातून एक उपोषण करून आपल्याला न्याय मिळेल या उद्देशाने आज पंचायत समितीसमोर त्यांनी उपोषण सुरू केलं होतं. मी मला संध्याकाळी ह्या लोकांचा संपर्क झाला आणि म्हणून मी भेट द्यायला आलो, परंतु संबंधित जे आपले येवल्याचे पंचायत समितीचे जे अधिकारी आहे वायाळ साहेब यांना मी भेटलो, यांच्याशी चर्चा केली आणि उपोषणकर्त्यांबरोबर चर्चा केली आणि दोघांमध्ये जो समज गैरसमज होता, कारण चार विषय या यांच्या प्रमुख मागण्या आहे, चारपैकी दोन विषय जे होते ते पंचायत समितीच्या अंतर्गतले होते आणि साहेब ते ॲग्री करायला तयार होते. त्याच्यात ते पाठपुरावा स्वतः करून किंबहुना संबंधित जे ग्रामपंचायतीच्या स्तरावरच्या जे काही त्या त्रुटी असतील त्या करून देण्यास ते तयार असल्यामुळे मी ह्या लोकांचा जो गैरसमज होता तो काढून टाकला. आणि राहिला विषय त्याचा जी व्यक्ती कामाला घेणं किंबहुना त्याचा मोबदला भेटणं तो विषय मात्र बिडो आपला प्रांत साहेबांच्या अधीन येतो आणि म्हणून तिकडे देखील हे लोक पाठपुरावा करणार आहे. मात्र साहेबांनी याची अतिशय गांभीर्यपूर्वक वाया साहेबांनी दखल घेतली, त्यांना लेखी स्वरूपाचं पत्र दिलं आणि साहेबांच्या त्या आश्वासनामुळे आज ह्या खरे परिवाराला अतिशय आनंद झालेला आहे आणि कुठंतरी आम्हाला आज न्याय मिळतो ह्या आश- आशेने ते आज साहेबांच्याच हस्ते उपोषण सोडत आहेत, याचा देखील मला आनंद आहे.
नमस्कार. अ, आज एक मे दोन हजार पंचवीस रोजी पोपट खरे आणि त्यांचे सर्व सहकारी जे आहेत तर एकोणीसशे सत्त्याण्णवपासून अडोतीस गावे पाणी योजनेमध्ये त्यांची स्वतःची जागा गेल्यामुळे आणि त्या जागेच्या बदल्यात त्यांना कुठल्याही प्रकारचा मोबदला न मिळाल्यामुळे त्याच पंचायत समितीसमोर उपोषणाला बसलेले होते. त्यांच्या ज्या प्रमुख मागण्या होत्या की त्यांना घरकुल बांधण्यासाठी घरासाठी जागा उपलब्ध करून देण्याची त्यांची मागणी होती आणि त्याच्या अनुषंगाने बाबुळगाव ग्रामपंचायतीने मागच्याच आठवड्यामध्ये त्यांना प्रति लाभार्थी जो आहे एक गुंठा जागा देण्याचं ग्रामसभेने ठराव केलेला आहे आणि त्याचा जो प्रस्ताव आहे आता माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नाशिक यांच्याकडे प्रलंबित आहे आणि पुढील आठवड्यामध्ये तो प्रस्ताव मार्गी लागून त्यांना पंधरा दिवसाच्या आत आपण प्रत्येक जो बाधित आहे तर त्याला एक गुंठा याप्रमाणे जागा उपलब्ध करून देणार आहोत. त्यासोबतच प्रधानमंत्री आवास योजनेचा नवीन घरकुलासाठी आपल्याकडे सर्वेक्षण सुरू असून या प या बाधित लाभार्थ्यांपैकी जे खरोखर गरजू असतील, ज्यांना घराची आवश्यकता आहे त्या सर्व लाभार्थ्यांचं आपण सर्वेक्षण करणार असून त्यांना प्राधान्याने त्या ठिकाणी घरकुल उपलब्ध करून देणार आहोत. त्यासोबतच जर आपल्याला राज्य शासनाकडून जर यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेअंतर्गत आपल्या तालुक्याला जर उद्दिष्ट प्राप्त झालं तर या बाधित लाभार्थ्यांचा आपण प्राधान्याने विचार करून त्यांना याच्या माध्यमातून सुद्धा घरकुल उपलब्ध करून देऊ. तसेच त्यांची दुसरी आणि महत्त्वाची मागणी अशी होती की त्यांना स्मशानभूमीसाठी जागा उप उपलब्ध करून देण्याची होती. त्या अनुषंगाने ग्रामपंचायतीने त्यांना ऐंशी बाय ऐंशी ची जागा त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे, परंतु ती जागा जी आहे अधिकृत नाही आहे. तर पुढच्या एक पंधरा दिवसामध्ये ग्रामपंचायतीला या संदर्भात ग्रामसभेमध्ये ठराव करून तसा प्रस्ताव आपण माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे पाठवून त्यांना ऐंशी बाय ऐंशी एवढी जागा जी आहे ग्रामसभेच्या ठरावाने आणि माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या आदेशाने अधिकृतपणे उपलब्ध करून देऊन त्यांचा आपण स्मशानभूमीचा प्रश्न जो आहे तो सुद्धा कायमस्वरूपी मार्गी लावणार आहोत. आता त्यांच्या इतर ज्या मागण्या आहेत की त्याच्यामध्ये त्यांच्या कुटुंबातील प्रत्येक एका व्यक्तीला त्या ठिकाणी नोकरी दिली पाहिजे किंवा त्यांना त्यांच्या जागेचा मोबदला मिळाला पाहिजे, या मागण्या ज्या आहेत तर या पंचायत समिती कार्यालयाशी संबंधित नाहीत, परंतु आपण त्यांना ज्या विभागाशी या मागण्या संबंधित आहेत त्या विभागाशी आपण त्या ठिकाणी पत्रव्यवहार करून त्यासुद्धा त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या लवकरात लवकर मार्गी लावण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.